हा बोल रे. काय नाही, इंस्टाग्रामसाठी व्हिडिओ बनवत होतो. हा, काय इंस्टाग्राम बॅन झालं कधी? अरे मी कालच व्हिडिओ बनवला होता. अरे मग माझे लाईक्स, फॉलोअर्स, कमेंट्स, माझे फॉलोअर्स, व्हिडिओज, माझे लाईक्स, त्याच्यावरचे कमेंट्स. नाही, मी इंस्टाग्राम शिवाय नाही राहू शकत. Instagram I miss you. Instagram I miss you. Instagram I miss you. Instagram I miss you.
आयला दिवसा डावळ्या भराळा काय?
Instagram I miss Instagram I miss you.
याला काय भूतानी धरलं काय?
Instagram I miss.
ए, उठे, काय झाले?
इंस्टाग्राम बंद झाले.
अरे दिवसा डावळ्या स्वप्न पाहतो काय? डोक्यावर काय काय मेंदू परिणाम झाला का रे? उठ. तिकडे तामटाची लाईन पडली वर बागात ते दिलंय सोडून हे पसरलंय दिवसा डावळ्या. होय वाय आयला तामट बांधाय, तामटाची ती हार उभे करून घे. स्वप्न पाहतोय इंस्टाग्राम.
अरे इंस्टाग्राम बंदच ना झालं.
निघतो काय? निघतो का?